काहीच केलं नाही आणि कुठं फक्त नुसत्या चापड आहे.
चला वधूवराचे मामा, नवरीचे मामा, नवरदेवाचे लवकरात लवकर वधूवराला मंडपात घेऊन या.
आता याने जर कधी ईव्हीएम मशीन जर कधी घोटाळा केला तर मग 400 पार आकडा होऊ शकतो याचा. 1700 गाव आहे या जालना जिल्ह्यामध्ये शहर सोडून आणि सगळं 24 लाख मतदान आहे.
मित्र परिवार व तसेच आलेली सर्व अतिथी मंडळी सर्वांचं या ठिकाणी दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
याच्या टक्केवारीच्या नुसार जर कधी मतदान झालं तर ह्या क्वालिटीच्या हिशोबाने जर कधी असा माणूस जर कधी निवडून दिला तर तुम्हाला एक सांगतो, भविष्यामध्ये बारामतीच होणार आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपला अमूल्य वेळ देऊन या विवाह प्रसंगी
हा एकनाथ शिंदे ना गद्दारकी केली, कशी केली?
अक्षदावाले सर्वांना अक्षदा वाटा.
मी खुर्चीला खुर्ची लावून बसू शकत नाही. अरे तुला आता कशी खुर्ची चालू राहिली भारतीय जनता पार्टीची?
बरोबर आहे, हे पटलं आपल्याला.
हा, आज तुम्हाला सांगतो, संभाजीनगर जिल्ह्याचा खासदार इम्तियाज जलीलच राहणार आहे.
लग्नात रंगल्या लोकसभा निवडणूकबाबत गप्पा. जालना येथील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना लग्नसराई देखील सुरू आहे. बदनापूर तालुक्यातील विल्हाडी आणि सायगाव वर आणि वधूकडील मंडळी लग्नमंडपात जमले असता उमेदवाराबाबत चांगलीच चर्चा रंगली.
नाही आहे की हा शेतकऱ्याचा भला का एका दिवसात रविवारच्या दिवशी ट्रान्सफॉर्मर मला स्वतः दिला.
सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की
अरे ऐकून घ्या तुम्ही
सर्वांनी मंडपामध्ये येऊन बसा व तसेच
बर का पाहुणे,
हॅलो, चला वधूवराचे मामा, नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा लवकरात लवकर वधूवराला मंडपात घेऊन या.
रावसाहेब दानवेना काहीच केलं नाही आणि कुठं फक्त नुसत्या चापड आहे. आता याने जर कधी ईव्हीएम मशीन जर कधी घोटाळा केला तर मग 400 पार आकडा होऊ शकतो याचा. नाही तर तसा महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहे.
आलेली सर्व पाहुणे मंडळी व तसेच जमलेली सर्व नातेवाईक,
तुम्हाला एक सांगतो मी, एक मिनिट ऐका पाहुणे, तुम्ही बी सिनियर असाल, मी बी काहीतरी करत असेल. 1700 गाव आहे या जालना जिल्ह्यामध्ये शहर सोडून आणि सगळं 24 लाख मतदान आहे.
मित्र परिवार व तसेच आलेली सर्व अतिथी मंडळी सर्वांचं या ठिकाणी दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
याच्या टक्केवारीच्या नुसार जर कधी मतदान झालं तर ह्या क्वालिटीच्या हिशोबाने जर कधी असा माणूस जर कधी निवडून दिला तर तुम्हाला एक सांगतो, भविष्यामध्ये बारामतीच होणार आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपला अमूल्य वेळ देऊन या विवाह प्रसंगी
बरोबर आहे, बरोबर.
सर्व आल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
शरद पवारची बारामती ही झाल्याशी राहणार नाही. आजाला जाऊ द्या अजित दादाला, आणि ते सुप्रिया सुळेल तर बळजबरी निवडूनच देणार आहे.
वधूवराचे मामा चला, विठ्ठल सर यांनी माईककडे यावे.
पण जर कधी ईव्हीएम मशीनचा घोटाळा नसला ना तर मजाक नाही रावसाहेब दानवे पलटा हे ध्यानात घ्या.
चला वधूवराचे मामा वधूवरांना लवकरात लवकर मंडपामध्ये घेऊन या.
तुमचे काय केलं खासदारांनी, काय केलं? एखादा वखर आणला पंचायत समितीमधून
तुझ्यामुळे मंडपाची स्थिती राहिली नाही, माणसाची स्थिती राहिली नाही.
आणला का?
बसा, लवकर आवरा.
नाही नाही नाही. अहो तुमच्या आधी आम्ही 25 वर्षापासून मतदान त्यालाच करत होतो.
या सर.
25 वर्षापासून आम्ही मतदान त्यांनाच करत होतो.
चला वधूवराचे मामा, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा लवकरात लवकर नवरदेव नवरीला मंडपात घेऊन या.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये होतं. सरकार तोडलं देवेंद्र
सर्व पाहुणे मंडळी.
व तसेच
हा एकनाथ शिंदेना गद्दारकी केली, कशी केली?
अक्षदावाले सर्वांना अक्षदा वाटा.
मी खुर्चीला खुर्ची लावून बसू शकत नाही. अरे तुला आता कशी खुर्ची चालू राहिली भारतीय जनता पार्टीची?
बरोबर आहे, ते पटलं आपल्याला.
हा, आरक्षण द्यायच्या टायमाला, आरक्षणाच्या टायमाला खोटे आश्वासनं दिले आणि 10% निस्त केलं आणि पुन्हा ते एक त्या
चला, वेळ होतोय. हॅलो,
केकऱ्या डोळ्याचं त्याला आमच्या याला हाणलं सदावर्त्याला.
मंगेश आपल्याला
लग्नविधी संपल्यानंतर
मग
भावना समजायला पाहिजे त्या माणसाच्या, लोकांना भावना समजायला पाहिजे लोकांच्या.
सर्वांनी साईडला स्टेजवर घेऊन या. हातावर पडदा, रुमाल, वधूवरांचे हार,
कोण भाऊ मतदान करू नका, चूक बोल होईल.
पाट.
अन्य का?
चला, हॅलो
आता सध्या बी बोलू शकतो मी, पण मग
बरोबर बरोबर. हो हा माझं काय
आज तुम्हाला सांगतो, संभाजीनगर जिल्ह्याचा खासदार इम्तियाज जलीलच राहणार आहे.
नाही, ते सोडत आहे ना आता, सोडा यावेळेस.
भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, कुठल्याही पार्टी असेल,
ते हुशार आहे, कसं इम्तियाज जलील हुशार आहे, अभ्यासू माणूस आहे.
हा नाही, याच्यामध्ये गेले झाले दोन गट आणि मतदान किती आहे एवढं, आणि मग एवढ्या मतदानामधून डिवायडर करा, त्याच्यामधून मोमेडियन समाज, खुलताबाद, कन्नड,
ये भुमरे किती शिकेल ते? हा हा हा, कन्नड, वैजापूर.
हॅलो, चला,
ते आता तुम्ही तुमचं बघा गावकरी.
सर्व पाहुणे मंडळींनी मंडपामध्ये बसा.
आपला त्याचा गावात वळवळ करतात तो.
तसेच
महाराज महाराज एक मिनिट आहे का, असा काही चिल्लर माणूस नाही आहे. बघता ऐसे जाण्याचे ते येऊ असं गेले अशा.
आलेली सर्व.
Jagrut Maharashtra news, Vitthalrao Gadve, Jalna.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.